आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. या वहुर ग्रामपंचायत आतला रस्ता घेतला आपण, सामाजिक सभागृह आपण केलंय, उगतवाडीच्या तिथं सामाजिक सभागृह केलं, संरक्षण भिंत दिली, मोहल्ल्यामधले आता सगळे रस्ते करतोय आपण, ग्रामपंचायत कार्यालय, अशा अनेक. त्यानंतर बोरिंग मारून दिला, पाण्याच्या योजना तुम्हाला आणल्या, आता ही मोठी पाण्याची योजना आणतोय, टाक्या बांधून दिल्या तुम्हाला, दोन दोन मोठ्या टाक्या त्या बांधून दिल्या तुम्हाला. मग सांगा, जे घरात बसून ऐकता येईल त्यांना सांगा, दोन दोन वेळा तुम्हाला सभापती पण भरत शेठने केलंय, लक्षात ठेवा. या तुमच्या भावाला विचारा, जेव्हा दुकान बंद पडायला चाललं होतं तेव्हा भरत शेठनं रात्री दहा दहा अकरा अकरा वाजता आणून पैसे घेऊन गेला आणि पतपेढीचे पैसे भरायचे होते तेव्हा भरत शेठने तुम्हाला मदत केले. विचारा जाऊन, काय दुकान बंद होणार नाही तर काय होणार? माणसाची नियत चांगली लागते, माणसाची नियत चांगली असली तर सगळं होतं. अरे ज्यांनी तुम्हाला मदत केली रात्री अपरात्री, थोडी जाणीव, मुलीची फी भरायची आहे भरत शेठ, दुकानाचं सामान संपलं भरत शेठ, पतपेढीचं पैसे भरायचे भरत शेठ, वा रे. आणि आता स्टेटस दुसऱ्यांचे ठेवताय, ईश्वर माफ करणार नाही तुम्हाला. मला शब्द शब्द आहे माझा तुम्हाला, कारण जर आम्ही चुकत नसलो तर आम्हाला घाबरायचे काय कारण नाही आहे. जेव्हा भरत शेठ चुकल तेव्हा माफी मागू, पण भरत शेठ जोपर्यंत चुकत नाही तोपर्यंत झुकत नाही.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.